प्रख्यात योग आणि फिटनेस तज्ज्ञ डॉक्टर गिरीश वसंत कदम यांना त्यांच्या योग आणि फिटनेस क्षेत्रातील अद्वितीय योगदानासाठी राष्ट्रीय प्रतिभा सन्मान राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार त्यांच्या अथक परिश्रम, समर्पण आणि उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान सोहळा लिंगया ललितादेवी Institute of Management and Science, Delhi येथे आयोजित करण्यात आला होता. या भव्य कार्यक्रमात विविध क्षेत्रांतील मान्यवरांची उपस्थिती होती, ज्यामुळे हा सोहळा अधिकच संस्मरणीय ठरला. पुरस्कार स्वीकारताना डॉक्टर कदम म्हणाले, हा पुरस्कार माझा वैयक्तिक सन्मान नसून तो माझ्या सर्व योग साधक, विद्यार्थी, कुटुंबीय, मित्रपरिवार आणि शुभचिंतकांना समर्पित आहे. त्यांच्या सततच्या पाठिंब्यामुळेच माझ्या कार्याला नवी ऊर्जा आणि दिशा मिळाली आहे. या खास प्रसंगी ख्यातनाम अभिनेता गजेंद्र चौहान यांनी डॉक्टर कदम यांना सन्मानित केले. श्री चौहान भारतीय टेलिव्हिजन आणि चित्रपट क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व असून महाभारत या ऐतिहासिक मालिकेत त्यांनी साकारलेली युधिष्ठिराची भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. डॉक्टर कदम यांच्या यशाबद्दल सर्व स्तरांतून कौतुकांचा वर्षाव होत आहे. योग आणि फिटनेस क्षेत्रातील त्यांच्या कार्यामुळे ते अनेकांसाठी प्रेरणास्थान ठरले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.